राजकला मंदिराच्या वतीने एक डाव भटाचा या दोन अंकी विनोदी नाटकांचे सलग चार प्रयोग सादर करून आगळावेगळा विक्रम साधला जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती आयोजित पत्रपरिषदेत आयोजकांनी दिली आहे.
दुसरा उद्देश हा आहे की लोकांची ओढ वाढ वाढावी, आकर्षण निर्माण व्हावं नाटकाविषयी, प्रेक्षक तयार व्हावे, त्याच्यासाठी हे चारहीच्या चारही प्रयोग मी एवढा मोठा शिवधनुष्य उचलला आहे, पण विनामूल्य ठेवलेलं आहे. सगळ्यांना सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. कोणाजवळ पाच पैसे नाही नाही एक नाटक आमचं हे आहे, समज आणि गैरसमज या विषयावर आधारित आहे.
एक डाव रचलेला आहे.
म्हणजे कोणी सांगतं काय, कोणी ऐकतं काय, इथून तिकडे जातं काय, कोणी बघतं काय, हे अशा गोष्टींवर ते नाटक आधारित आहे. पण मी ते नाटकाची स्टोरी सांगण्यापेक्षा तुम्ही नाटक बघायला या, मस्त एन्जॉय कराल तुम्ही. नाटक फुल फ्लेज कॉमेडी आहे. माझ्या नाटकाचं म्हणजे माझ्या संस्थेचं एक हे आहे, म्हणजे नो लॉजिक ओनली मॅजिक. डोक्याचा त्रास नाही द्यायचा लोकांना. घरी खूप त्रास असतो, बाहेर खूप त्रास असतो, खूप टेन्शन असतात सगळे सगळे. त्याच्यामुळे अजून खूप बोध असं केल्यानंतर हे अशी लोकसंख्या असं होते आणि मग तसं होतं, हे असं कुठल्याही भानगडीत मी पडत नाही. माझं एक ब्रीद वाक्य आहे, नो लॉजिक ओनली मॅजिक. माझं नाटक बघायला यायचं बस.
कितने साल से हैं आप इस फील्ड में?
मैं अट्ठासी से इस फील्ड में हूँ. मेरे डैडी राजाभाऊ चिटनीस नकलाकार जो है, नागपुर के ज्येष्ठ नकलाकार, अभी उनकी उम्र पचासी है. तो जो जो प्रायोजक लोग है वो भी है उधर.
सलग तुम्ही चार प्रयोग करून विक्रम करणार आहात असं तुम्ही बोललात. नेमकं काय म्हणजे म्हणजे लागोपाठ यापूर्वी म्हणजे काय म्हणजे काय अडचण असते का, म्हणजे काय नेमकं?
नाही, काय असतं माहिती आहे का, जसं आम्ही कलाकार लोक वेगवेगळे आव्हानं भूमिकेतून स्वीकारत असतो, तर तसंच हे आव्हान एक स्वीकारलं आहे. म्हणजे मी आता सहा वाजेपासून प्रयोग सुरू केले, तर त्या ते तर तिथपर्यंत तर नाही, आपल्या इथे प्रेक्षक तो सकाळपासून येणार नाही. त्याच्यामुळे माझा तीनचा रेकॉर्ड मी मोडून चार प्रयोग करतोय. त्याचा उद्देश असा काही
नंतर दुसरं नाटक आपलं येणार कोणतं?
या नाटकानंतर म्हणजे नाटकाचं नाव मी अनाऊन्स करतो तुम्हाला, पण ते केव्हा. नमस्कार, मी राजेश चिटणीस. आज तुम्हा सगळ्यांसमोर याच्यासाठी आलो आहे की राजकला मंदिरतर्फे अकरा मेला साई सभागृह येथे सकाळी बारा ते तीन, तीन ते सहा, सकाळी नऊ ते बारा, बारा ते तीन, तीन ते सहा आणि सहा ते नऊ असे चार प्रयोगांचा विक्रमाचा संकल्प मी उचललेला आहे. तर तो संकल्प म्हणजे तो पुरा करतो आहे, तर त्याच्यासाठी तुम्हा सगळ्या रसिक श्रोत्यांची आवश्यकता आहे तिथे. तर आपण सगळेजण तिथे यावं. पहिला प्रयोग जो मी आयोजित केलेला आहे तो ज्येष्ठ नागरिक मंडळासाठी, त्याच्यानंतर दुसरा प्रयोग जो आयोजित केला आहे तो महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी, तिसरा प्रयोग नाट्य कलावंतांसाठी आणि चौथा आमंत्रितांसाठी. तर आपण सगळ्यांनी प्रयोगाला अवश्य.
Aplon, a venture of G S T, all types of full body massage chair. क्या आप भी दिन भर की थकान से है परेशान? तो अब आपको घबराने की जरूरत नहीं, क्योंकि एप्लॉन आपके लिए लाया है दर्द और स्ट्रेस को दूर करने का रामबाण इलाज। तो क्यों ना आज ही घर बैठे मसाज का आनंद उठाया जाए। शरीर के मानसिक शांति का राज है अब आपके हाथ। एडवांस मसाज चेयर एप्लॉन अपने परिवार के स्वास्थ्य के लिए आज ही ऑर्डर करें। कांटेक्ट करें seven zero five eight six double two eight double zero. Free demo के लिए आज ही विजिट करें। Address thirty four Venkatesh complex, Nandanvan, Nagpur.